बातमी सुरुवातीला आहे जात पंचायतीबाबतची आणि सिंधुदुर्गातलं एक कुटुंब जे आहे ते मंत्रालयाच्या दारात येऊन पोहोचलं. या जात पंचायतीने त्यांना नाडल्यामुळं जात पंचायतीची मुजोरी मोडीत काढण्यासाठी सरकारनं कायदा केला होता खरा, पण त्याचा धाक निर्माण झाला नाही. त्यामुळं जात पंचांच्या जाचाविरोधात दाद मागण्यासाठी एका दाम्पत्याला आता थेट मंत्रालयाच्या दाराशी येऊन बसावं लागलं आणि त्यांनी गणपतीची मूर्तीही सोबत आणली आहे, कारण त्यांना गावच्या तलावामध्ये मूर्तीचं विसर्जन करता येत नाहीये. कुडाळ तालुक्यातील महादेवचे केरवडे गावामध्ये देवाळकर दाम्पत्य राहतात. या दाम्पत्याला दोन हजार सहा पासून गावातल्या जात पंचायतींनी वाळीत टाकलाय. गावातल्या रूढी परंपरांना विरोध केल्यामुळे हा प्रकार घडलाय. गेल्या वर्षी या दाम्पत्यानं मुख्यमंत्र्यांकडे दाद मागितली, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले, मात्र काहीही कारवाई झाली नाही. यंदा गणपती उत्सवासाठी हेवाळेकर दाम्पत्य गावात गेलं होतं, त्यावेळेस जात पंचायत पंचांनी त्यांना गावात प्रवेश करायलाच नाकारला. त्यामुळे आता कुटुंबियांनी मंत्रालयाच्या दारामध्ये गणेश मूर्तीसह ठाण मांडून आंदोलन सुरू केलंय. आणि या हेवाळेकर दाम्पत्याची नेमकी कहाणी आहे काय आणि असं काय घडलं की त्यांना सिंधुदुर्गातून थेट गणपतीच्या मूर्तीसहित मंत्रालयाच्या दाराशी येऊन बसावं लागलं, त्यांच्याच तोंडून ऐका.
आम्ही गेली तीन वर्ष गावाबाहेर आहोत. गावपंचायतीच्या रूढी परंपरा, योजनांचे जे योजनांचे गव्हर्नमेंटच्या योजनांचे जे पैसे मिळतात अनुदान, त्याच्या ते देवालयासाठी गावकीच्या लोकांना पैसे द्यावे लागतात आणि ते न दिल्यामुळे आमच्या घराची, व्यवसायाची आणि शेतीची तोडफोड केलेली आहे आणि आम्हाला तीन वर्ष गावात येऊ देत नाही. गेल्या वर्षी आम्ही गाव गणपती घेऊन गेलो असता मारहाण केली. आत्ता गणपती घेणं वाटेतच अडवलं आणि आम्हाला गावात येऊ दिलं नाही. त्यामुळे आम्ही आता इथे मुख्यमंत्र्यांना भेटायला आलो.
सतीश शंकर केरवडेकर हा आणि पंढरीनाथ शशिकांत परब हे दोघे जण पंचवीस तीस माणसाला घेऊन आमच्या घरी आले. पहिल्या ट्रिपीला आले आणि आम्हाला दादागिरीची भाषा सांगायला लागले. म्हणले ते पैसे जर नाही दिले आम्हाला सबसिडीचे निम्मे पैसे आम्हाला जर नाही मदत केली देवळासाठी तर तुझ्या नवऱ्याच्या हातपाय तोडीन असं मला सांगितलं.
तुम्ही धमकी दिली तुम्हाला?
मला धमकी दिली. आणि त्याच्यानंतर दोन हजार सात मध्ये येऊन हे घर पडलं. धमकी देऊन गेले. त्यावेळी दुसऱ्या दिवशी आम्ही अर्ज दिला पोलिसात, त्या अर्जाचं काहीच नाही केलं, म्हणून त्यांना दुसऱ्या पावटीला हे पावलं करायला.